नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो हो मित्रांनो, सर्वच संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेचे लाभार्थी, इंदिरा गांधी योजनेचे लाभार्थी, अनुदानाच्या ज्या सर्व काही योजना आहेत मित्रांनो, त्या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांकरिता एक सुखद, दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे मित्रांनो. खूप दिवसापासून ते त्यांच्या अनुदानाची वाट पाहत होते. जवळपास पंधरा वीस दिवस झाले, ऑलरेडी उशीर झालेला आहे. पंधरा वीस दिवस म्हणजे वीस तारीख ऑलरेडी झालेली आहे. चार पाच सहा तारखेपासूनच ही त्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होते मित्रांनो. परंतु जवळपास पंधरा दिवसाचा खोडा, पंधरा दिवसाचा विलंब झालेला मित्रांनो. त्या सर्व लाभार्थ्यांकरिता दिव्यांग बांधव असतील, वृद्ध असतील, सिनियर सिटीजन असतील, विधवा महिला भगिनी, माता भगिनी असतील, त्या सर्व योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. आपल्या सर्व जणांच्या खात्यावर डीबीटी लिंक आधार संलग्न खात्यावर तुमची अनुदानाची रक्कम, अनुदानाचे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बऱ्याचशा अनुदान पात्र लाभार्थी बांधवांनी, दिव्यांग बांधवांनी सुद्धा फोन लावले, मेसेज केले आणि स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले, दाखवले की दादा आमचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे, आमचे पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ही होती सर्व दिव्यांग बांधवांकरिता, विधवा माता भगिनींकरिता, सिनियर सिटीजन, सर्व निवृत्ती वेतनधारक जे काही लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थी बांधवांकरिता एक आनंदाची महत्त्वपूर्ण बातमी. तसं तर उद्यापासून ही सुरुवात होणारच होती. आज सर्व जणांच्या खात्यावर नाही आले तरी सुद्धा हरकत नाही. उद्या दिवसभरामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावर ही रक्कम त्यांच्या आधार संलग्न खात्यावर डीबीटीद्वारे थेट हस्तांतरण योजनेच्या माध्यमातून जमा होऊन जाईल मित्रांनो. आता निश्चिंत राहण्यासारखंच आहे. मदत भले दीड हजार, अडीच हजार, साडेतीन हजार, दोन हजार एवढीच असेल, मान्य करतो आपण, पण त्याचं महत्त्व त्या सर्व लाभार्थ्यांना किती आहे हे आम्ही स्वतः सुद्धा जाणू शकतो, कारण की आम्ही तिच्यातून जातो. सर्व लाभार्थ्यांसोबत आमच्या रोज भेटीगाठी होतात, त्यांच्या हाल अपेष्टा, दवाखाने, खाणे पिणे, किराणा, त्यांना त्या निराधारांना कोणाचा आधार आहे का नाही आहे, सर्व गोष्टी आम्ही डोळ्यानं पाहतो. त्याच्यामुळे आम्हाला मान माहीत आहे की त्या पंधराशे रुपयाचा किंवा दोन हजार रुपयाचा त्यांना किती आधार होतो ते. हां, आता महत्त्वाचा विषय राहिला दिव्यांग बांधवांकरिता. तर ज्या दिव्यांग बांधवांना मागच्या महिन्यामध्ये दीड हजार रुपये आले होते त्या दिव्यांग बांधवांना या महिन्यामध्ये वाढीव एक हजार म्हणजे अडीच हजार रुपये या महिन्याचे आणि मागच्या महिन्याचे एक हजार रुपये असे साडेतीन हजार रुपये येणं अपेक्षित होते. आणि बऱ्याचशा जणांना तशी सुरुवात झालेली आहे. काही जणांना अडीच हजार रुपये येत आहे. आणि जे इतर योजनेमधले लाभार्थी आहेत, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेमधले दिव्यांग सोडून, त्यांना मात्र पंधराशे रुपये नेहमीप्रमाणे त्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो ही महत्त्वपूर्ण अपडेट, आनंदाची बातमी आपणा सर्वांना उपयोगी वाटली असेल. करिता आपणा सर्वांचे परत एकदा धन्यवाद करतो आणि भेटूया पुढच्या एका नव्या इंटरेस्टिंग महत्त्वपूर्ण माहिती असलेल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.